नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथील महेश खाजगी बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपल्याकडे आलेले आहेत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज 13 मार्च 2024 रोजीचे कापूस बाजारभाव बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 8100 रुपये क्विंटल. खरेदीदार आहेत ग्लोबल कोटेक्स लिमिटेड. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी चाललेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस दर आहे 8030 रुपये क्विंटल. खरेदीदार आहेत मंजित कॉटन प्रायव्हेट लिमिटेड सेलू. बघा तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणची झालेली आहे. सुपर क्वालिटी कापूस दर आहे 8030 रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणची सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 8145 रुपये क्विंटल. खरेदीदार आहेत मंजित कॉटन प्रायव्हेट लिमिटेड.